Ahilyanagar महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज मंगळवारी जाहीर करण्यात आले. या आरक्षणानंतर निवडणुकीच्या राजकारणाची दिशा स्पष्ट झाली. काही विद्यमान नगरसेवक आणि इच्छुकांच्या पदरी अपेक्षित आरक्षण न मिळाल्याने निराशा आली, तर काहींना नवीन संधी मिळाली. आरक्षण निश्चित होताच अनेक इच्छुकांनी मोर्चा बांधणी करण्यास सुरुवात केली. सतरा प्रभागात प्रत्येकी चार जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. कोठे कसे पडले आरक्षण व कोण आहेत इच्छुक, हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. प्रभाग क्रमांक एक, भिस्तबाग महल परिसर. या प्रभागात अ जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाली आहे. ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिलांसाठी राखीव आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाली आहे, तर ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक दोन, निर्मल नगर, यशोदा नगर यामध्ये अ जागा अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित आहे. ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे आणि ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक तीन, गंगा उद्यान, गुलमोहर रोड या प्रभागात अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी राखीव आहे. ब जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. क जागा सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक चार, मुकुंद नगर परिसर यामध्ये अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिलांसाठी राखीव आहे. ब जागा नागरिकांचा ओबीसी साठी आरक्षित झाली आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक पाच, तारकपूर, रामवाडी, गवळीवाडा, सिद्धार्थनगर, यशवंत कॉलनी परिसर यामध्ये अ जागा अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे. ब जागा नागरिकांचा मागास ओबीसीसाठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे, तर ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झाली आहे. प्रभाग क्रमांक सहा, वैदुवाडी, हडको, रासने नगर या प्रभागात अ जागा ओबीसीसाठी आरक्षित आहे. ब जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. क जागा सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे, तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक सात, सावेडी, बोरुडेमळा, धर्माधिकारी मळा, सुडकेमळा, गंधेमळा यामध्ये अ जागा एस टी साठी आरक्षित आहे. ब जागा ओबीसी महिलांसाठी राखीव आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आहे, तर ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक आठ, बोल्हेगाव, गांधीनगर या प्रभागात अ जागा एस सी महिलांसाठी आहे. ब जागा ओबीसी महिलांसाठी आरक्षित आहे. क जागा सर्वसाधारण साठी खुली आहे आणि ड जागा सुद्धा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक नऊ, नालेगाव, कल्याण रोड, बागरोजा, हडको, सर्जेपुरा, बागडपट्टी यामध्ये अ जागा एस सी आरक्षित आहे. ब जागा ओबीसी महिलांसाठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी, तर ड जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झाली आहे. प्रभाग क्रमांक दहा, तोफखाना, मंगलगेट, कोठला परिसर या प्रभागात अ जागा ओबीसीसाठी आरक्षित आहे. ब जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे.
क जागा सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक अकरा नालेगाव, चितळे रोड, नवी पेठ, गंज बाजार, झेंडीगेट यामध्ये अ जागा ओबीसी साठी आरक्षित आहे, ब जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, क जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक बारा माळीवाडा, जुना मंगळवार बाजार, झेंडीगेट, पंचपीर चावडी या प्रभागात अ जागा ओबीसी महिलांसाठी आरक्षित आहे, ब जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, क जागा सर्वसाधारणसाठी आहे आणि ड जागा ही खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक तेरा कोठी, माळीवाडा, साठे वसाहत, आंबेडकर वसाहत, टिळक रोड, शांतीनगर यामध्ये अ जागा एस सी साठी आरक्षित आहे, ब जागा ओबीसी महिलांसाठी आहे, क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक चौदा भोसले आखाडा, भवानीनगर, सारसनगर, विनायकनगर, साईनगर, माणिकनगर या प्रभागात अ जागा ओबीसी साठी आरक्षित आहे, ब जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, क जागा सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक पंधरा स्टेशन रोड, आगरकर मळा, कल्याण रोड, गवळीवाडा, बोहरीचाळ यामध्ये अ जागा अनुसूचित एस सी महिलांसाठी आरक्षित आहे, ब जागा ओबीसी साठी आरक्षित आहे, क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक सोळा केडगाव या प्रभागात अ जागा एस सी महिलांसाठी आरक्षित आहे, ब जागा ओबीसी महिलांसाठी आरक्षित आहे, क जागा खुल्या प्रवर्गासाठी राहिली आहे, तर ड जागा ही खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक सतरा केडगाव देवी, गावठाण, दौंड रोड, मोहिनीनगर, शास्त्रीनगर यामध्ये अ जागा एस सी साठी आरक्षित आहे, ब जागा ओबीसी महिलांसाठी आहे, क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे, तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.